ही आहे आमच्या हाताने उभारलेली इतिहासाची झलक, अभिमानाचा किल्ला. दख्खनचा दौलत पन्हाळा. हा किल्ला म्हणजे फक्त दगडांची रचना नाही, तर मराठ्यांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. याच भूमीवर घुमला होता बाजीप्रभूंचा रणगर्जा आणि जन्म झाला होता बलिदानाच्या तेजाचा. या दिवाळीत आम्ही तोच इतिहास पुन्हा उजळवला, आपल्या छोट्याशा हाताने, पण मोठ्या अभिमानाने. स्वस्तिक प्रतिष्ठान निर्मित दख्खनचा दौलत पन्हाळा किल्ला, फगरवठार, रत्नागिरी. जय शिवराय.